डोंबिवली पूर्वेत डायमंडचा राजाचं आगमन थाटात करण्यात आला. दरवर्षीप्रमाणे श्री सिद्धिविनायक मित्र मंडळातर्फे गणेशोत्सव साजरा होत आहे. रविवारी मंडळाच्या वतीने मोठ्या जल्लोषात लाडक्या बाप्पाचं आगमन करण्यात आलं. यावेळी प्रतिमाऊलींचा अश्व व उभे रिंगण सोहळा पार पडला. धाराशिववरून आलेल्या 151 टाळकरी व गायनाचार्य रिंगण सोहळ्यात सहभागी झाल्याने रामकृष्ण हरीच्या जयघोषानं संपूर्ण मिलापनगर परिसर दुमदुमला होता. हा अभूतपूर्व रिंगण सोहळा पाहण्यासाठी डोंबिवलीकरांनी एकच गर्दी केली होती. श्री सिद्धिविनायक मित्र मंडळ प्रत्येक वर्षी वेगवेगळे समाज प्रबोधनाचे कार्यक्रम करत असल्याचं यावेळी शिवसेनेचे पदाधिकारी बंडू पाटील यांनी सांगितलं.
श्री सिद्धिविनायक मित्र मंडळ, ओमकारनगर, आजदेगाव, सन्माननीय आमचे सहकारी, आमचे मित्र आणि या मंडळाचे आधारस्तंभ खजिनदार सन्माननीय बंडूशेठ पाटील यांच्या माध्यमातून अनेक वर्षानुवर्ष चाललेला हा डायमंडचा राजा, ज्याला आपण अखेर डोंबिवलीत नसून तर पंचक्रोशीत असेल हा गणपती राया, आणि त्याचा आज अतिशय थाटामाटात वारकरी संप्रदायाच्या माध्यमातून उभा रिंगण या माध्यमातून माऊलींचा अश्वमेध हेही या गणपतीच्या आज मिरवणुकीमध्ये सामील झाले होता. त्यामुळे आज वेगळ्या प्रकारे डायमंडच्या राजाच्या आगमनाची मिरवणूक अतिशय आनंदमयी वारकरी संप्रदायाच्या आनंदात आज झालेली आहे. मी मनापासून आज मलाही मनापासून आनंद होतोय की हा डायमंडचा राजा खरोखर एक वेगळ्या प्रकारचा लोकांना आशीर्वाद देणारा, लोकांच्या नवसाला पावणारा, लोकांच्या सुखदुःखात धावणारा, भक्तांना जे पाहिजे ते मिळवणारा असा हा डायमंडचा राजा आणि बंडूशेठ पाटील आणि त्याचे संपूर्ण सहकारी, त्यांचं संपूर्ण कुटुंब, त्यांचा मित्रमंडळ, त्याची अतिशय अतिशय चांगल्या प्रकारे पूजा करून अतिशय आनंदाने हा 10 दिवस सण साजरा केला जातो.
सालाबादप्रमाणे याही वर्षी श्री सिद्धिविनायक मित्रमंडळातर्फे गणेश उत्सव या मंडळाच्या माध्यमातून मोठ्या उत्साहाने आणि दिमाखाने साजरा करण्याचं ठरवलं आहे. परंतु आज रविवारच्या दिवशी आम्ही आगमन सोहळा, डायमंडच्या राजाचा आगमन सोहळा हा फार आगळा वेगळ्या पद्धतीने या ठिकाणी साजरा केलेला आहे. प्रति माऊली अश्व आणि उभे रिंगण सोहळा या ठिकाणी आम्ही माऊलीला त्याचं दर्शन घेण्यासाठी, माऊलीचं दर्शन घेण्यासाठी अनेक या ठिकाणी श्रोते आणि नागरिक आणि गणेश भक्त जमलेले आहेत. तसेच या ठिकाणी मोठ्या उत्साहाने आणि दिमाखाने हा उत्सव साजरा झालेला आगमन सोहळ्याचा. आणि याच्यातून आम्हाला लोकांना एकच प्रबोधन करायचं आहे का प्रत्येकाच्या हृदयामध्ये एक धार्मिक भावना रुजवावी आणि मोठ्या उत्साहाने हा सण साजरा व्हावा, हीच आमची भावना आहे.
तर मागच्या वर्षी आपण महाआरतीचं आयोजन केलेलं आहे, ह्यावेळेस आपण श्वानांचं आणून हे केलेलं आहे. तर दरवर्षी आपण वेगळं संकल्पना.
लोकांना या मंडळाच्या माध्यमातून एक वेगळं संकेत द्यायचे असतात, वेगळं प्रबोधन द्यायचं असतं आणि लोकांमध्ये एक सामाजिक, सांस्कृतिक आणि शैक्षणिक तसेच धार्मिक भावना रुजवावी हा आमचा हेतू आहे. मंडळाचा हा जो कार्य आहे हा अनेक वर्षापासून, गेल्या 17 वर्षापासून या आगमनाच्या माध्यमातून वेगवेगळ्या पद्धतीने होत आहे.